नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? एक चांगला कालावधीमध्ये गेलेला आहे आणि त्याच्यानंतर परत आपण क्रिकेटच्या गप्पा मारायला इथे आज जमलेलो आहोत. आणि अर्थातच विषय बॉर्डर गावस्कर ट्रॉफी बी जी टी आणि ते सुद्धा दुसऱ्या कसोटी सामन्याचा, ज्याची पार्श्वभूमी संपूर्णपणे बदललेली आहे. त्याचं कारण कोणाच्या ध्यानीमनी स्वप्नी नसताना भारतीय संघाने पहिला कसोटी सामना जिंकून मालिकेमध्ये आघाडी घेऊन दाखवली आहे. कुठे? पर्थला. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आश्चर्यकारक झालेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यानंतर आता जी दुसरी कसोटी होणार आहे ॲडलेडमध्ये, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. गंमत कशी क्रिकेटची असते बघा. चोवीस साल जे आहे ते क्रिकेटमध्ये अनपेक्षित निकालांचंच ठरलेलं आहे. वेस्ट इंडिजला परवा बांगलादेशनी कसोटी सामन्यात हरवून दाखवलेलं आहे. त्याच बांगलादेशनी पाकिस्तानला पाकिस्तानमध्ये हरवलं, पाकिस्ताननी ऑस्ट्रेलियाला हरवलं. त्याचबरोबर मायदेशामध्ये इंग्लंडला प्रचंड मोठ्या पराभवानंतर मालिका जिंकण्याचा पराक्रम करून दाखवला. न्यूझीलंडनी भारताला भारतामध्ये तीन शून्य पराभवाचा झटका दिला. सगळ्याच उलथापालथी चाललेल्या आहेत आणि त्यामुळे गंमत अशी होतीये की क्रिकेटमध्ये कुठल्याच गोष्टी गृहीत धरू नये जे म्हणलं जातं त्या गोष्टी प्रत्यक्षात आपल्याला बघायला मिळत आहेत, हे लक्षात घ्या. पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, मान्य आहे, पर्थ कसोटी भारतीय संघाने दिमागदार पद्धतीने खेळ करून जिंकलेली आहे. ऑस्ट्रेलियन संघाला पराभवाचा मोठा दणका दिलेला आहे. पण म्हणून डोक्यामध्ये हवा घालून घेऊ नका, क्रिकेटला गृहीत धरू नका, सगळ्याच गोष्टी सुरळीत झाल्यात असं समजू नका. असं जे आपल्या मनामध्ये येतंय तेच भारतीय संघाच्या मनामध्ये सुद्धा आहे. काही सपोर्ट स्टाफ आणि खेळाडूंची अगदी माफक चर्चा झाल्यानंतर सगळ्यांना ही गोष्ट कळून चुकलेली आहे, रात गई बात गई. परत कसोटी सामन्याचा आनंद साजरा केला का? हो. त्याच्यानंतर एक व्यवस्थित गॅप आली आहे जी भारतीय संघाकरता एका अर्थाने महत्त्वाची होती, कारण ही विजयाची धुंदी जी आहे ती कदाचित दुसऱ्या सामन्यामध्ये त्रासदायक ठरली असती जर सामना लगेच असता तर. फॉर्च्युनेटली मध्ये गॅप असल्यामुळे <clears throat> कॅनबेराला एक साधा सामना झाला, त्याच्यामध्ये शुभमन गिल सारख्या खेळाडूला तपासता आलं, रोहित शर्मा परत आला. त्यामुळे भारतीय संघाला आता दुसऱ्या कसोटीमध्ये जाण्याकरता एक छान प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. एकीकडे चांगला कसोटी सामना जिंकल्याचं सुख आहे, दुसरीकडे छानपैकी विश्रांती मिळाल्याचा आनंद आहे आणि तिसरीकडे कॅनबेरामध्ये ऑस्ट्रेलियन प्राईम मिनिस्टरना भेटणं झालं, एक छान सामना सुद्धा झाला ज्याच्यामध्ये काही खेळाडूंची तपासणी झाली. हे जे सगळं घडून आलेलं आहे ॲडलेड कसोटीच्या दृष्टीने शुभ लक्षण समजता येईल. पण ॲडलेड कसोटी आणि बाकी कसोटीमध्ये एक मेजर फरक आहे, कारण हा सामना दिवस रात्रीचा आहे, पिंक बॉलचा आहे आणि पिंक बॉलचा गडबड काय होते हे सुद्धा मी नंतर तुम्हाला सांगतो. परंतु जेवढं खेळणं हे रेड बॉलवरती अवघड आहे त्याच्यापेक्षा दहा वीस टक्के जास्त मला वाटतं पिंक बॉलवरती आहे, कारण दिवस रात्रीचा कसोटी सामना हा अजून अंगवळणी पडलेला नाही आहे. पण भारतीय संघाने माझ्या माहितीप्रमाणे छान तयारी पिंक बॉलची केलेली आहे. सर्व प्रॅक्टिस सेशन जे होते ते अंधारामध्ये म्हणजे लाईट्समध्ये केलेले आहेत. त्यामुळे ट्वायलाईटमध्ये जेव्हा संधी प्रकाशाची काळ असते की जेव्हा सूर्य अस्ताला जात असतो, रात्रीचा उगम होत असतो, त्यावेळेला हा पिंक बॉल जरा जास्त गडबड करतो. त्यातनंही माझा जो अनुभव आहे, आत्ता मी ॲडलेडला नाही आहे, माझं अत्यंत आवडतं शहर, त्याच्याबद्दल मी शेवटी बोलीन, परंतु या ग्राउंडवरती ट्वायलाईट जो बघायला मिळतो, त्याचे रंग जे बघायला मिळतात ते अफलातून असतात, परंतु त्याच्यापेक्षा क्रिकेटचे रंग जे मैदानावरती दिसतात ते कधी कधी दोन्ही संघांना गुगली टाकून जातात. ट्वायलाईटमध्ये बॅटिंग करणं हे खूप कठीण जातं असा माझा अनुभव सांगतो. ज्या ज्या वेळेला मी ॲडलेड कस गेलेलो आहे, पिंक बॉल कसोटी सामना मी कव्हर केलेला नाही आहे, पण ॲडलेडला संध्याकाळच्या वेळेला गडबड होते, त्यातनंही पिंक बॉल, त्यातनंही अंडरलाईट, या सगळ्या प्रकारामुळे जरा या काळामध्ये बॅट्समनची तारांबळ उडते. मला वाटतं भारतीय संघामध्ये दोन बदल अपेक्षित आहेत. बॉलिंगमध्ये बदल होतील मला असं वाटत नाही, बॅटिंगमध्ये दोन बदल होतील, कारण रोहित शर्मा, शुभमन गिल हे जे ओरिजिनल अकरातले खेळाडू आहेत ते तंदुरुस्त होऊन परत आहेत, त्यामुळे त्यांना संघात जागा दिली जाईल. जुरेल आणि पडिकलला बाहेर बसवलं जाईल आणि या गोष्टी अनपेक्षित नाही आहेत, पडिकल आणि जुरेलसाठी सुद्धाही अनपेक्षित नाही आहेत. मला वाटतं बॅटिंग ऑर्डरमध्ये कदाचित थोडासा बदल करायची शक्यता आहे का याचा विचार होईल, कारण पहिल्या कसोटी सामन्यामध्ये के एल राहुलनी केलेली बॅटिंग ही एका ओपनिंग बॅट्समनला साजेशी होती. साजेशी अशा अर्थाने की तो ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल, ऑफस्टंप तुम्हाला कळणं, तुम्ही साईडवेज उभं राहणं आणि ऑफस्टंप तुम्हाला बरोबर कुठे कळणं, याला ऑस्ट्रेलियामध्ये खूप महत्त्व आहे, याला इंग्लंडमध्ये खूप महत्त्व आहे. आणि ती जर का तुम्हाला कळली, योग्य बॉल तुम्ही जर का सोडून देऊ शकला तर नंतर तुम्ही बॉलरवरती राज्य करू शकतात, असं या गोष्टींमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये जे भारतीय संघाला यश मिळालं त्या यशामध्ये यशस्वी जयस्वाल आणि त्याच्याबरोबर के एल राहुल यांनी दुसऱ्या इनिंगमध्ये खास करून केलेली पार्टनरशिप ही फार मोलाची ठरली. तो भारतीय विजयाचा पाया बनला, ज्याच्यावरती बुमराह आणि बॉलर्सनी कळस चढवला असं मी त्याचं वर्णन करेन. दुसऱ्या सामन्यामध्ये हेझलवूड नाहीये. तोच हेझलवूड जो गेल्या पिंक बॉल कसोटी सामन्यामध्ये भारतीय फलंदाजांचा कर्दनकाळ बनला होता. भारतीय संघाचा पन्नासच्या आत ऑलआउट झालेला होता आणि मोठा पराभव हा भारतीय संघाला स्वीकारायला लागलेला होता, ज्याला मुख्य कारण होता जोश हेझलवूड. तो दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये नाहीये म्हणून ऑस्ट्रेलियाची बॉलिंग खराब होते असं अजिबात नाही. स्कॉट बोलंडला संधी मिळायची शक्यता आहे. ताडमाड आणि रक्कळ असा दांडगट प्रकृतीचा असा स्कॉट बोलंड वेगानं तर बॉलिंग टाकतोच, त्याबरोबर तो स्विंगसुद्धा करतो. त्यातनं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पिंक बॉल कसोटी सामन्याचा मध्ये सुद्धा खेळायचा अनुभव हा स्टार्क आणि कमिन्सला आहे, त्याचा फायदा ते संघाकरता नक्की करून देऊ शकतात. याच्यामध्ये आता तुम्हाला ऑस्ट्रेलियन टीमच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर मला वाटतं ते परतवार करणार आणि तो करण्यासाठी जीवाचा आटापिटा करणार. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये आपल्या फलंदाजांना यश आलं, त्यांच्या फलंदाजांना साफ अपयश आलं. ही गोष्ट ऑस्ट्रेलियन टीमच्या दृष्टीने खूप जिवारी लागणारी आहे. त्यामुळे गेल्या दहा दिवसामध्ये त्यांच्या संघ व्यवस्थापनाने, त्यांच्या खेळाडूंनी भरपूर मेहनत ही फलंदाजीवरती केलेला आहे, भरपूर सराव केलेला आहे आणि त्याचबरोबर बुमराला कसं खेळायचं याचा इत्थंभूत विचार केलेला आहे. कॉम्प्युटर अनालिस्टची मदत घेऊन त्याच्या अगेन्स्ट एक प्रकारची योजना बनवलेली आहे. या गोष्टी किती केल्या तरी क्रिकेटच्या मैदानामध्ये त्या किती राबवता येतात या गोष्टी खरोखर मॅच चालू झाल्यानंतरच कळते. परंतु परतवारीची अपेक्षा ही नक्की आहे, ऑस्ट्रेलियन संघ करायला केपेबल सुद्धा आहे. त्यामुळे भारतीय संघाला दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्या डावामध्ये चोख खेळ करायला लागेल आणि त्याच्यामध्ये जर का वरकडी करता आली त्यांना, भारतीय संघाला पहिल्या इनिंगमध्ये जर का चांगला खेळ करता आला तर परत एकदा विजयाचा मार्ग शोधता येईल. मला ॲडलेडला नसल्याचं खूप दुःख होतंय. त्याचं कारण असं आहे, अप्रतिम छान शहर आहे, डॉन ब्रॅडमन सरांचं हे शहर आहे. इथनंच मला वाटतं डॉन ब्रॅडमन सरांनी क्रिकेटची कारकीर्द चालू केली. त्याचबरोबर त्यांनी नंतरच्या काळामध्ये क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून जे काम केलं त्याची सुरुवातसुद्धा ॲडलेडहून केली आहे. ॲडलेडला जे ग्राउंड आहे ते गोल नाही आहे, ते ओव्हल आकाराचं आहे, अंड्याच्या आकृतीचं आहे. त्यामुळे समोरच्या बाउंड्री लाईन या प्रचंड दूर आहेत, त्यामुळे टॅप केलेला बॉल हा पटकन बाउंड्री लाईनकडे जात नाही. तीन तीन किंवा कधी कधी चार चार रन्स या पळून काढता येतात, इतकीही बाउंड्री लाईन खास करून लांब आहे. आणि विशेष करून पॅव्हलियन हे स्क्वेअरच्या बाजूला आहे, म्हणजे विकेट जर का तुम्ही असं धरलं तर या बाजूला पॅव्हलियन आहे, उजव्या बाजूला पॅव्हलियन आहे आणि या बाजूला जर का पॅव्हलियन असेल तर त्याची मागची जी बाउंड्री लाईन आहे, ग्रास बँकची बाउंड्री लाईन, ही तर प्रचंड दूर आहे. ही झाली एक गोष्ट. त्याच्याबरोबर ॲडलेड ओव्हलच्या बाजूला सुंदर नदी वाहत असते, त्याच्यावरती छान पूल बांधलेला आहे ज्याच्यावरनं चालत चालत प्रेक्षक तिकडे पोचतात. या सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यासमोर येत आहेत. ॲडलेडला वाईन रिजन आहे, बरोसा व्हॅली नावाचा अप्रतिम वाईन रिजन आहे की जिथं द्राक्षाची मोठ्या प्रमाणात बागायती शेती केली जाते आणि त्याचबरोबर त्याची वाईन बनवली जाते. खाण्याकरता ती द्राक्ष खूप कमी वापरली जातात.
अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ॲडलेडच्या बाबतीत मला सांगायची आणि ती अशी आहे, हे तेच ग्राउंड आहे की ज्याच्यावरचा ग्राउंड्समन जो आहे हा ड्रॉप इन पिचेसचा बादशाह समजला जातो. न्यूयॉर्कमध्ये जे ड्रॉप इन पिच बसवले गेले ते याच माळ्याच्या देखरेखीखाली बनवले गेले आणि बसवले गेले, त्यामुळे या ड्रॉप इन पिचकडे सगळ्यांचं लक्ष असेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, या मुख्य ग्राउंडवरच्या कर्मचाऱ्याचा एक असिस्टंट होता, तो त्याला विकेट बनवायला, नेट लावायला वगैरे मदत करायचा. नंतर तो हौस म्हणून बॉलिंगसुद्धा करायचा. त्याची बॉलिंगमधली चमक बघून नंतर त्याला ऑस्ट्रेलियन खेळाडूंनी वाहवा केली, ऑस्ट्रेलियन सिलेक्टरनी त्याच्याकडे लक्ष दिलं आणि नंतर तो कसोटी सामने खेळला. नुसता खेळला नाही, चारशेच्या पेक्षा जास्त विकेट त्यांनी ब-, मिळवलेले आहेत. त्याचं नाव आहे नेथन लायन. होय, नेथन लायन याच ॲडलेड ओव्हलवरती मैदानावरचा कर्मचारी होता आणि तिथनं आता तो एवढा मोठा पल्ला पार करून ऑस्ट्रेलियासाठी प्रमुख गोलंदाज बनला, वॉनच्या नंतरचा महत्त्वाचा खेळाडू बनला आणि त्याचबरोबर चारशे विकेट काढून कमिन्स, हेझलवूड आणि स्टार्कला एक भक्कम साथ नेथन लायननी दिलेली आहे. काय कहाणी आहे! या सगळ्या गोष्टी जेव्हा मला आठवतात तेव्हा ॲडलेड ओव्हलला मी नसल्याचं मला दुःख होतं. परंतु मी जसं अगोदर सांगितलं, घरगुती कामासाठी मला इथं राहणं पर्याय नाही आहे आणि त्यामुळे ही सुद्धा कसोटी मी मिस करणार आहे. ब्रिस्बेनची कसोटीसुद्धा मिस करणार आहे आणि शेवटच्या दोन कसोटी सामन्यासाठी मी ऑस्ट्रेलियाला जाणार आहे. नाणेफेकीचा कौल जास्त महत्त्वाचा ठरणार नाही असं बोललं जात आहे. त्याच्याही पेक्षा मला असं वाटतं बॅटिंग बॉलिंग काही जरी आलं तरी पहिल्या इनिंगमधला स्कोअर हा ऑस्ट्रेलियाचा आणि भारताचा जास्त लांब नाही पाहिजे, ह्याच्याकडे माझं लक्ष राहील. पर्थ त्या मानाने भारताच्या जवळ आहे, त्यामुळे सामना साडेआठ पावणे नऊला चालू झालेला होता. ॲडलेडच्या बाबतीत मात्र तसं नाही आहे, कारण आता आपण इंटिरियरमध्ये आलेलो आहोत ऑस्ट्रेलियाच्या, त्यामुळे हा सामना पहाटे चालू होणार आहे. त्याच्याकडे जर का आपल्याला लक्ष द्यायचं असलं तर थोडंसं सकाळी उठावं लागेल. तुम्हाला आणि मला माहिती आहे, आपल्यासाठी ही फार चॅलेंजिंग गोष्ट नाही आहे. जे लोक क्रिकेटवर प्रेम करतात त्यांना ऑस्ट्रेलियाचा सामना पहाटेचा असू देत किंवा वेस्ट इंडिजचा चालू होणारा रात्रीचा असू देत, आपल्याला घड्याळाचा फरक पडत नाही. त्यामुळे रोहित शर्मा परत आल्यानंतर जो अजून चांगले रंग दाखवू शकलेला नाही आहे, तो कॅप्टन म्हणून आणि फलंदाज म्हणून काय रंग दाखवतो याच्याकडे माझं लक्ष असेल. त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाचे फलंदाज बुमराह विरुद्ध खेळताना काय रणनीती अवलंबतात हे बघायला लागेल. त्यामुळे या सगळ्या अर्थाने दुसरा कसोटी सामना लक्षणीय ठरणार आहे. भारतीय संघाचं लक्ष परत एकदा पहिल्या इनिंगच्या चांगल्या खेळाकडे राहील. अजून एक गोष्ट बोलली गेलेली आहे की या कसोटी सामन्यादरम्यान पावसाची शक्यता वर्तवली गेलेली आहे, खास करून विकेंडला, शनिवार रविवारला. त्याचा परिणाम ग्राउंडवरती, त्याचा प्रम-, परिणाम विकेटवरती आणि त्याचा परिणाम सामन्यावरती काय होतो हे सुद्धा आपल्याला बघायला लागणार आहे. म्हणा काही लोक एक म्हणतायत ते सुद्धा बरोबर वाटतं. आजकाल पाच दिवसाचे कसोटी सामने होतात कुठे, त्यामुळे एखाद दुसऱ्या दिवस, एखादा दीड दिवस हा पावसाने वाया गेला तरी जास्त काही फरक पडणार नाही. या आपल्या मतांविषयी आपण ठाम राहणं याला महत्त्व असतं. मला वाटतं माझी मतं मी मांडलेली आहेत, माझे मुद्दे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचे मुद्दे काय आहेत? दुसऱ्या कसोटी सामन्यात यशाचा मार्ग सापडण्यासाठी भारतीय संघाला काय करायला लागेल, तुमचं मत काय आहे? ऑस्ट्रेलियन संघ परतवार करेल असं माझं मत आहे. तुमचं मत काय आहे? तुम्हाला सुद्धा असं वाटतं का? आणि कुठल्या प्रांतातनं तो ते वार करतील याचा तुमचा अंदाज काय आहे? जी कहाणी मी नेथन लायनची सांगितली की मैदानावरचा कर्मचारी ते चारशे टेस्ट विकेट, ही तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.